नमस्कार मित्रांनो, मी आहे धर्मराज JAIN BHAU. तर आज आपण पाहणार आहे फक्त आधार कार्ड दाखवा आणि मिळवा या 3 सरकारी योजनेचा मोफत लाभ. तर त्या कोणकोणत्या 3 योजना आहे, तर त्या या व्हिडिओमध्ये त्याची सविस्तर माहिती पाहणार आहोत. तर हा व्हिडिओ संपूर्ण पाहणं. आपल्या चॅनलवर नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर व्हिडिओ सुरू करूया. नमस्कार मित्रांनो, समाजातील विविध घटकांसाठी सरकार अनेक योजना राबवते. यापैकी काही योजना व्यवसाय सुरू करण्यासाठी आर्थिक मदत देतात, तर काही कृषी क्षेत्रासाठी खरोखर महत्त्वाच्या आहेत आणि त्याचं शेतकऱ्यांचे उत्पन्न दुप्पट करण्याचे उद्दिष्ट असते. पण असे काही सरकारी कार्यक्रम आहे जिथे तुम्ही काही रोख रक्कम मिळवू शकतात. विचार केला तर सरकारच्या सर्व प्रकारच्या योजना सुरू आहेतच, पण प्रामाणिकपणे आपल्याला सहसा त्याच्याबद्दल जास्त माहीत नसते. फक्त मोजक्या Goverment scheme योजना माहीतच असतात. पण काही योजनेमधून आपण चांगली कमाई करतो आणि इतकंच नाही तर काही मोफत सुविधाही दिल्या जातात. तर या लेखात आम्ही तुम्हाला मुख्य सरकारी योजनेबद्दल सांगणार आहोत. यामुळे तुम्हाला लाखो रुपये कमवता येतील आणि याबद्दल सर्व तपशील पुढील प्रमाणे आहे. तर मित्रांनो, नंबर 1ला आहे स्किल इंडिया योजना आणि प्रधानमंत्री कौशल्य विकास योजना. तुम्ही बेरोजगार असाल आणि तुमच्याकडे कोणतेही काम नसेल तर हा कार्यक्रम तुमच्यासाठी खरोखर उपयुक्त ठरू शकतो. हे तुम्हाला अनेक नवीन कौशल्याची शिकण्याची संधी देते आणि तुम्ही खरोखरच आर्थिकदृष्ट्या स्थिर नसल्यास नवीन कौशल्य शिकण्यासाठी एखाद्या संस्थेत किंवा कोचिंग सेंटरमध्ये सामील होणे ही एक चांगली कल्पना आहे. छान गोष्टी म्हणजे सरकारी या कार्यक्रमाद्वारे मोफत कौशल्य प्रशिक्षण देते. तुम्ही 3 ते 6 महिन्याच्या अभ्यासक्रमाचा अभ्यास करू शकतात. आणि सर्वात चांगली गोष्ट म्हणजे हे कोर्स तुम्हाला नोकरी शोधण्यासाठी खरोखर तयार करतात. आणि हे कोर्सेस घेऊन आणि काही नवीन कौशल्याचे शिकून तुम्ही छान व्यवसाय देखील निवडू शकतात. जेव्हा या प्रोग्राममध्ये ऑफर केलेल्या अभ्यासक्रमाचा विचार केला जातो तेव्हा ते डिजिटल मार्केटिंग, मेकअप, कलात्मकता, प्रोग्रॅमिंग, ग्राफिक्स डिझाईन आणि संगणक प्रशिक्षण समाविष्ट करतात. आणि मित्रांनो, छान गोष्ट अशी आहे की तुम्ही हे सर्व कोर्स मोफत शिकू शकतात. आणि सर्वात चांगली गोष्ट म्हणजे एकदा तुम्ही हे पूर्ण केले की सरकार तुम्हाला प्रमाणपत्र देते आणि काही रोख रक्कम देखील देते.
जसे की 5 ते 10 हजार रुपये तुम्हाला कौशल्याच्या आधारावर त्यांनी भागीदारी केलेल्या कंपन्यांमध्ये नोकरी शोधण्यातही ते मदत करतात. नंबर 2 मित्रांनो, e shram card योजना. सरकारने ही e shram card योजना देखील आणली आहे आणि या योग्यरित्या अंमलात आणली आहे याची खात्री करण्यासाठी हे ई श्रम पोर्टल सुरू केले आहे. आणि अंदाज काय, या पोर्टलद्वारे महिलांच्या समूहास अनेक लोकांनी साइनअप केले आहे. आकडेवारीनुसार नोंदणीकृत वापरकर्त्यांपैकी सुमारे 15% महिला आहेत, तर सुमारे 47% पुरुष आहेत. आणि मित्रांनो, या योजनेमुळे ज्या कामगारांना e shram card मिळालेले आहेत त्यांना केंद्र आणि राज्य सरकारने विविध योजनेमधून सर्व लाभ मिळणे सोपे झाले आहे. ज्या कामगारांनी या योजनेत नावनोंदणी केली आहे त्यांना 60 वर्ष पूर्ण झाल्यानंतर मासिक पेन्शन मिळते. एवढेच नाही तर त्यांना 2 लाख रुपयापर्यंतचा अपघात विमा संरक्षणही मिळते. आणि मित्रांनो, कामगार अपंग झाल्यास त्यांना 1 लाख रुपये दिले जातील. आणि मित्रांनो, या व्यतिरिक्त या कार्यक्रमासाठी साइनअप केलेल्या कामगाराला घरे बांधण्यासाठी निधी दिला जातो आणि याशिवाय प्लॅटफॉर्मद्वारे नोंदणी केलेल्या कामगाराला त्याच्या कामासाठी आवश्यक उपकरणे दिले जातात. या योजनेसाठी पात्र ठरणाऱ्या व्यक्तींना श्रमयोगी मानधन योजना आणि राष्ट्रीय पेन्शन योजना यासारख्या सरकारी उपकरणाचे लाभही मिळतात. तर मित्रांनो, नंबर 3ला आहे प्रधानमंत्री सुरक्षा बीमा योजना PMSBY. ही एक गरीब लोकांसाठी अत्यंत महत्त्वाची योजना आहे. तुम्हाला सामील व्हायचे असल्यास तुम्हाला फक्त 12 रुपये वर्षाला गुंतवायचे आहेत आणि अंदाज काय, तर तुम्ही 2 लाख रुपयाचा विमा संरक्षणासाठी इन्शुरन्स कव्हर पात्र असाल. तसेच सहभागीसाठी इतर अनेक फायदे आहेत. तर मित्रांनो, प्रधानमंत्री सुरक्षा बीमा योजनेत सामील झाल्यानंतर तुम्हाला कधी गंभीर अपघात झाला किंवा तुमचा मृत्यू झाला तर तुम्हाला रुपये 2 लाखाचा विमा संरक्षण मिळू शकते. आणि सर्वात चांगली गोष्ट म्हणजे या योजनेचा भाग होण्यासाठी तुम्हाला प्रतिवर्ष फक्त रुपये 12चे योगदान द्यावे लागेल. आणि मित्रांनो, 18 ते 70 वयोगटातील कोणीही या कार्यक्रमाचा लाभ घेऊ शकतात.
अपघाती मृत्यू किंवा पूर्ण अपंगत्व यासारखे काही भयंकर घडल्यास आम्ही विमाधारक व्यक्तीला 2 लाख रुपये देखील देऊ. आणि तुम्ही कधी अर्धवट अपंग झाल्यास तुम्हाला या योजनेतून 1 लाख रुपये मिळू शकतात. सामील होण्यासाठी तुम्ही तुमच्या बचत खात्याची माहिती द्या आणि नंतर दर महिन्याला ते तुमच्या खात्यामध्ये रुपये 1चा प्रीमियम काढतील. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्हाला या 3 सरकारी योजना आहे. तुम्ही या Aadhaar कार्ड दाखवून तुम्ही या तिन्ही योजनेचा लाभ घेऊ शकता. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला असेच नवनवीन अपडेट मिळत राहतील. आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त मित्रापर्यंत शेअर करा, म्हणजे ते पण या सरकारी 3 योजनेचा लाभ घेतील. चला तर मग भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.